नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स Info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा विषय आहे सिक्स्थ सेन्स जागृत कसा करावा, how to awaken the sixth sense. मित्रांनो, अनेक जण विचारतात का आमच्यामध्ये सिक्स्थ सेन्स आहे का किंवा आमच्यामध्ये किती सिक्स्थ सेन्स आहे. तुम्ही म्हणता सर्वांमध्ये सिक्स्थ सेन्स असतो, तर मग तो सिक्स्थ सेन्स असेल तर तो कुठं गेला किंवा आहे तर तो आम्हाला कसं कळेल, किंवा जर नसेल तर तो सिक्स्थ सेन्स आम्हाला जागृत कसा करायचा. तर मित्रांनो, सिक्स्थ सेन्स हा प्रत्येकामध्ये असतो, कमी अधिक प्रमाणात असतो मित्रांनो, तो कमी जास्त करता येतो, परंतु सिक्स्थ सेन्स मित्रांनो जागृत करावा लागतो किंवा जागृत असावा लागतो. जेव्हा तुमचा सिक्स्थ सेन्स जागृत असेल तर तेव्हा मिरॅकल म्हणजे एकदम तुम्ही इमॅजिन करणार नाही अशा चमत्कारिक अशा वाटणाऱ्या घटना घडायला लागतात. मग जर तुम्हाला हा सिक्स्थ सेन्स जागृत करायचा असेल तर मित्रांनो त्याच्यासाठी मी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला सिक्स्थ सेन्स जागृत करायचा असेल तर निरीक्षण करायला शिका. कोणाचंही निरीक्षण करा, म्हणजे माणसं कशी बोलतात, कसे चालतात, किंवा पक्षी असतील, येणारे जाणारे लोक, त्यांचा आवाज, तुम्हाला लक्षात घ्या. ह्या गोष्टी तुम्ही निरीक्षण करायला जोपर्यंत शिकणार नाही, ही पहिली पायरी आहे, लक्षात घ्या. मग झाड असेल, तुम्ही आकाशाचं निरीक्षण करतात, आभाळ, पाऊस येतो, लक्षात घ्या, निसर्गाचं निरीक्षण पहिली स्टेप आहेत मित्रांनो. बारकाईने निरीक्षण करायला शिका. तुम्हाला जर सिक्स्थ सेन्स जागृत करायचा असेल तर पहिली स्टेप आहेत मित्रांनो. दुसरी स्टेप आहे मित्रांनो, आपल्यामध्ये 5 सेन्स असतात, लक्षात घ्या. ते 5 सेन्स ॲक्टिव्ह असले पाहिजे, म्हणजे 5 सेन्स जे आहेत मित्रांनो ते सक्रिय असले पाहिजे आणि त्या सेन्सचा आपल्याला उपयोग करून घेता आला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हे 5 सेन्स हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर हे जे 5 सेन्स तुम्हाला सांगतो ते कसे ॲक्टिव्ह करायचे ते तुम्हाला मी सांगतो, लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमचे डोळे आहेत, डोळ्याने आपल्याला दिसतं, लक्षात घ्या. हा फार महत्त्वाचा सेन्स आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की तुम्ही निरीक्षण शक्ती वाढवा तुमची. एकदा का तुम्ही तुमची निरीक्षण शक्ती वाढवली, लक्षात घ्या, तर ऑटोमॅटिक त्या सेन्स ॲक्टिव्ह होतो आणि तुम्हाला अनेक घटना म्हणजे अनेक गोष्टींसाठी त्याचा पुढे उपयोग होतो, लक्षात घ्या. दुसरं आहे कान, लक्षात घ्या, त्याने आपल्याला आवाज ऐकू येतो. आवाज ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही घरात बसलेला आहात आणि तुमचा TV चालू आहे किंवा हे सगळ्या गोष्टी चालू आहेत, तरी तुम्हाला दरवाजातून अंदाज येतो किंवा कोणी आल्याचा भास होतो, लक्षात घ्या, आणि ते खरं ठरतं, लक्षात घ्या. त्यामुळे कानाची गोष्ट आहे, जसं तुम्हाला नाकाने तुम्हाला वास घेता येतो, सुगंध घेता येतो, लक्षात घ्या. त्या वासावरनं खूप गोष्टी कळतात. अनेक प्राण्यांना हा फार शार्प असतात त्यांचे नोस्ट्रिल, लक्षात घ्या, तर त्यामुळे त्यांना अंदाज येतो. पुढची एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे लक्षात घ्या, त्वचा, स्पर्श. आपण जे म्हणतो ना, आईला तिच्या बाळाला किंवा बाळाला त्याची आई कोणती ही स्पर्शावरनं कळत असते, कारण तेव्हा ते ॲक्टिव्ह असतो त्याचा स्पर्श ज्ञान वगैरे, ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चव. आपण जे खातो अनेक गोष्टींची चव आपण घेत असतो, लक्षात घ्या. हे 5 सेन्स आपल्यामध्ये आहे मित्रांनो. आपल्याला आता 6वा सेन्स जागृत करायचा आहे.
ज्यामुळे अनेक घटना घडतात, अनेक गोष्टी आपल्याला कळतात की होत आहेत त्याच्यामध्ये आपण बोलतो, अनेक वेळाला काही मनात येतं तसं घडतं, ह्या का घडतात लक्षात घ्या. हे सगळे सिक्स्थ सेन्स असतो, जो दिसत नाही आपल्याला, तो सिद्धही करता येत नाही, कळत नाही, पण तो असतो, लक्षात घ्या. म्हणून अशा प्रकारचा सिक्स्थ सेन्स, काही लोक म्हणतात आध्यात्मिक शक्ती असते, काही लोक म्हणतात इंट्युशन पॉवर म्हणजे अंतर्मनाची शक्ती. हे बरोबर आहे मित्रांनो, मनाची शक्ती आहे आणि ती वाढवावी लागेल, तेव्हा तुमचा सिक्स्थ सेन्स जागृत होईल. पुढची गोष्ट, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगितलं की ही जी अंतर्मनाची शक्ती आहे म्हणजे इंट्युशन पॉवर आहे मित्रांनो, हिच्याकडे लक्ष द्या, कारण ही पॉवर जितकी तुमची वाढेल तितक्या तुम्हाला बारीक बारीक गोष्टी कळतील. मग आता ही पॉवर कशी का वाढवायची लक्षात घ्या, त्यासाठी तुम्हाला योगा करावा लागेल मित्रांनो, त्या ध्यानधारणा करावं लागेल तुमच्या लक्षात घ्या. त्याला प्राणायाम हा फार महत्त्वाचा घटक आहे लक्षात घ्या, तो तुम्हाला करावा लागेल. आणि तो प्राणायाम वगैरे केला तर तुम्हाला श्वासावर लक्ष देता येतं आणि कॉन्सन्ट्रेशन वाढतं योगामुळे, किंवा हे जे तुम्ही करताना मित्रांनो ध्यान धारणा प्राणायाम करतो, कारण शांती मिळते त्यामुळे लक्षात घ्या. आणि ही शांती म्हणजे त्याच्या आणि सगळ्यात त्याचा फायदा असा असतो की आपले विचार कमी होतात आणि विचार कमी झाले, शांती आपल्याला मिळायला लागली, याचा अर्थ असा आहे की आपली मनाची शक्ती वाढलेली असते. आणि जेव्हा आपली इंट्युशन पॉवर, आपली अंतर्मनाची पॉवर वाढते ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला सिक्स्थ सेन्स जागृत व्हायला मदत होते. पुढचं आहे मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा. बऱ्याच वेळाला आपल्याला अनेक घटना घडत असतात, अनेक गोष्टी कळत असतात आपल्याला, किंवा एखादी गोष्ट आपण म्हणतो आणि ती तशी घडते, किंवा एखाद्या ठिकाणी आपण गेलो किंवा आपल्याला वाटतं की इथं असं असं चित्र आपण मनात असतं आणि ते तसं घडतं, किंवा एखादा निर्णय घ्यायचा असेल, काही गोष्टी असेल, तर मित्रांनो स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःवर विश्वास ठेवा. म्हणजे तुमची जी इंट्युशन पॉवर आहे मनातली, तिच्यावर लक्ष द्या, तिचा सल्ला किंवा त्या गोष्टीवर विश्वास ठेवा, त्याचा तुम्हाला उपयोग होईल सिक्स्थ सेन्स जागृत होण्यासाठी. पुढची गोष्ट आहे मित्रांनो, येणारे अंदाज पडताळून बघा. आपल्याला जेव्हा सिक्स्थ सेन्स जागृत होत असतो लक्षात घ्या, किंवा जागृत करायचा असतो, त्यावेळेस आपण अंदाज घेतले पाहिजे मी कोणती गोष्ट केल्याने काय होतं. किंवा बऱ्याच वेळा तुम्हाला मगाशी तुम्हाला म्हणजे 5 सेन्स असले त्याच्यामध्ये हे बघा, काही लोकांनी ते प्रयोग केलेले, काही लोक ते शिकवतात सुद्धा, त्या वासावरनं कळतो आपल्याला, म्हणजे आपल्याला ब्रेनला हॅमर करतो किंवा ब्रेनला ते असे ऑर्डर किंवा अनुभव होतो, एक्सपिरियन्स होतो आणि कलर वगैरे सुद्धा ओळखता येतात, वासावरनं सुद्धा कळतात, किंवा डोळे झाकून सुद्धा कुठला कलर असेल किंवा कुठल्या वस्तू हे सुद्धा सांगतात लोक, लक्षात घ्या. त्यामुळे सिक्स्थ सेन्स ही जी पॉवर आहे, तुमची ब्रेनची पॉवर वाढवणं, मनाची शक्ती वाढवणं, ह्या गोष्टी आहेत लक्षात घ्या. आणि आपल्याला आपण ज्या काही गोष्टी करत असतो, आपले जे अंदाज असतात ते आपल्याला पडताळून पाहता आलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, कोण येतो, कोण जातो, काय करतो, कोण आपल्याबद्दल काय बोलतो याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढवायची, तुम्हाला सिक्स्थ सेन्स जागृत करायचं असेल तर ह्या गोष्टीकडे तुम्हाला दुर्लक्ष करावं लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या गोष्टीवर तुमची श्रद्धा आहे, ज्याच्यावर विश्वास आहे मित्रांनो, त्याच्यावर फोकस करा.
कारण एखाद्या गोष्टीवर तुम्ही जेव्हा फोकस करता मित्रांनो, तेव्हा विचार कमी होतात आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, मनाला शांती लाभते, विचारांची पॉवर वाढते, अंतर्मनाची शक्ती वाढते मित्रांनो. त्यामुळे आपला सिक्स्थ सेन्स लवकर जागृत होतो मित्रांनो. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो परत एकदा मित्रांनो. निरीक्षण शक्ती आपली वाढवा, त्याच्यानंतर आपले जे पाचही इंद्रिय आहेत ते ॲक्टिव्ह करा, इंट्युशन पॉवर आहे तिच्याकडं लक्ष द्या, स्वतःवर विश्वास ठेवा. त्याच्यानंतर रोज सकाळी किंवा संध्याकाळी आपण योगा करा किंवा प्राणायामसारख्या गोष्टी करा. त्यानंतर आपल्याला येणारे अंदाज पडताळून पहा, जे मनाला स्वतःला योग्य वाटेल ना त्या गोष्टी करा. कोण येतो जातो याच्याकडे दुर्लक्ष करा मित्रांनो, आणि ज्याच्यावर तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल त्याच्यावर तुम्ही फोकस करा. लक्षात घ्या, जेव्हा तुमचा सिक्स्थ सेन्स जागृत होईल, हे सगळ्या गोष्टी सिक्स्थ सेन्स कसा जागृत करायचा हे सांगितलं, आणि जेव्हा तुम्हाला अंदाज येईल, तुम्हाला कळेल की अरे मी जे काही बोलतो त्या गोष्टी आता कशा काय घडायला लागतात, किंवा मी जो अंदाज बांधला तो बरोबर ठरायला लागला, किंवा मला जे संकेत मिळत आहेत ते एकदम खरे ठरायला लागले, किंवा कधीकधी अशा चमत्कारिक गोष्टी पण आपल्याला दिसायला लागतात. लक्षात घ्या, याचा अर्थ असा आहे का मित्रांनो, तुमचा सिक्स्थ सेन्स जागृत झालेला आहे. मित्रांनो, सिक्स्थ सेन्स जागृत कसा करावा याबद्दलचा आजचा व्हिडिओ होता. या सगळ्या सिक्स्थ सेन्स जागृत करण्याच्या स्टेप होतात मित्रांनो, तुम्ही जरूर फॉलो करा. तुम्हाला याच्यामध्ये जर काही अडचण आली, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आम्हाला विचारा मित्रांनो, ते तुम्हाला सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करण्यात येईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.